बाळासाहेब बाबूराव टेमकर विकास वस्ती अवसरी खुर्दचा जो रस्ता आहे किंवा अवसरी खुर्द अव गावडेवाडी किंवा अवसरी बुद्रुकचा जो रस्ता जातो अवसरी फाटा ते पारगाव या रस्त्यावरच शेजारीच इथं वरद जातीचा दुधी भोपळा आहे. खूप चांगल्या पद्धतीने दुधी भोपळ्याचं ते उत्पादन घेतलं आहे. मांडव दिसतोय पहा इथं. आणि इथं दुधी भोपळा गेल्या अकरा वर्षापासून करतात ते. तर दुधी भोपळा हा आयुर्वेदिक आहे, दृष्टीसाठी ॲट किंवा बाकीचं इतर शरीरासाठी खूप चांगला आहे. तर किती वर्षापासून दुधी भोपळा घेत आहे?
अकरा वर्षापासून दुधी भोपळा घेत आहे.
हां, आणि स मला सांगा किती गुंठ्यामध्ये हा?
हा बारा गुंठ्यामध्ये
बारा गुंठ्यामध्ये. तर क किती खर्च आला मांडव उभा राहिला? हा तार आणि मांडव उभा राहिला खर्च आला, मग एकदाच खर्च झाला आहे.
पाच ते सहा हजार रुपये खर्च आला. हा एकदाच खर्च आला आहे.
हां, आणि आता दुधी भोपळ्याचं आता सध्या उत्पादन चालू आहे.
चालू आहे.
दरवर्षी किती पैसे होतात?
दरवर्षी चाळीस पन्नास हजार रुपये होत्यात दहा गुंठ्याचे, पन्नास एक हजार रुपये होत्यात.
दहा गुंठ्याचं. किती दिवसात असं उत्पादन चालू होतं?
पावणे दोन महिन्यात होते चालू.
पावणे दोन महिन्यात. आणि हे कुठं मॉलला जातो माल?
मॉलला जातो.
काय बाजार आहे आत्ता? काय बाजार आहे?
आता बाजार पंधरा रुपये नंग नंग एक नंग नंगाची किंमत पंधरा मॉलला जातो.
किलो का नग का? हां, मग मॉलला जातो का? मार्केटला देत नाही का?
नाही, पहिल्यापासूनच मार्केटला अकरा वर्ष मा मार्केटला माल दिला ना आम्ही, सगळा मॉलला माल देतो आणि उरलेला माल जो क थोडा कमी असेल तो मार्केटला जातो.
का बरं मार्केटला? हां, मार्केटला जातो. आता यंदा कितवा तोडा आहे आता?
आता हा सात तो आठ तोडा आहे.
आठवा तोडा. कितवा किती दिवसांनी तोडा चालू होतो?
रोज तोडतो आम्ही, आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. तर एका तोड्याचे किती पैसे होतात?
एका तोड्याचे अडीच पावणे तीन हजार रुपये रोज होते.
रोज होतात. आता यंदा बाजार चांगली का तशी?
हा चांगली बाजार आहे.
मग यावेळेस थोडा नफा वाढेल मग असं ना.
हा मालही भरपूर येतो या वेळेला. हा
आता किती दिवस चालू ना हा मला अजून का?
हा दोन महिने चालू ना अजून. हा
म्हणजे शेतकऱ्यांनी जर व्यवस्थित केलं नियोजन, शेती फायद्याचीच आहे, फक्त करणारा आणि बाजारभावाची साथ पाहिजे.
व्यवस्थित नियो नियोजन केलं तर चांगलंच होतं ते, फायद्याची जी करणारा पाहिजे बाजारभावाची.
बराच वेळा काय होतं, आता कांद्याची काय परिस्थिती झाली, कांदा काढलाय शेतकऱ्यांनी पण बाजार नाही, मग बराकीचा खर्च वाढलाय.
हां हां बाजार नाही वाढला, पण ते सांभाळलं पाहिजे एवढं त्यांनी खर्चाचा आणि ठेवलाच पाहिजे पाहिजे.
मग तसं सांभाळलं पाहिजे किंवा थोडं साठवणुकीची व्यवस्था केली पाहिजे. हा दुधी भोपळा खूप चांगला कशासाठी उपयोगी होतो, काय खाण्यासाठी सांगा बरं?
खाण्यासाठी आयुर्वेदिक आहेच आणि बघ अटॅक वगैरे त्यासाठी पण चांगला आहे.
हां,
डोळा म्हणजे ते दृष्टी चांगला आहे.
दृष्टीसाठी चांगला आहे. ठीक आहे. आणि आता की अजून किती दिवस चाललं म्हणले हा?
दोन महिने चालेल अजून.
दोन महिने. म्हणजे सगळं खर्च वाजा आता किती पैसे मिळतील अंदाजे ह्या वेळेस तरी अंदाज?
ह्या वेळे एक एक लाख रुपये भर मिळायला पाहिजे असा आमचा अंदाज आहे.
लाख सव्वा लाख रुपये मग एक अंदाज आहे असा जर हा खर्च वाजा जाता म्हणजे असं.
हां हां खर्च वाज जाता
आता त्याला काय काय लागतं याला उत्पादन घ्यायला?
खत औषधच, बाकी काय बी लागतं.
आणि बी लागतंय, बी लाग
बी काय थोडं लागतं, एक दोन पुढे असलं ना ते ब्याचं मागतं दोन अडीचशे रुपयाचं पुढे, म्हणजे खर्च कमी उत्पन्न जास्त यायची.
हां. आणि एकदा मांडव उभारला परत खर्च नाही.
परत परत नाही खर्च
मग आता हा जो आता दुधी भोपळा जो मांडव उभा आहे तर तो जर नंतर भविष्यात याच्यावर काय दुसरा प्रयोग करता का? याच्यात आंतरपीक काय घेता का नाही
नाही याच्यात नाही आंतरपीक घेता यायचं, कारण ते मग नंतर दुसरं पीक घ्यायचं काढून सगळा.
सगळं ना?
हां
म्हणजे आणि ब- एका याला वेलाला किंवा याला किती येतात भोपळे, कसं असतं हे?
एका याला झाडाला जवळजवळ कमीत कमी दर दर- रोज तोडला ना तरी दोन दोन तीन तीन चार चार निघतात.
निघतात.
हां,
आणि प- तोडा दररोज चालू आहे का आता?
दररोज चालू आहे सध्या, नाही.
सुट्टी नाही आता? किती लोक येतात कामाला?
चार पाच लोक असतात कामाला हा, घरातलीच सगळे.
घरातलीच आहे का सगळे? हा, मग तो सुद्धा फायदा आहे तुमचा.
हां
म्हणजे कसं असतं, रोजंदारीने घेतलं तर पैसे कमी होतात, पण घरचं तुमचं टीमवर्क असल्यामुळं फायदा होतो.
हां हां.
तर आणि आणखीन घरात शेतीमध्ये काय काय दुसरं माल? कांदा आहे.
कांदा आहे, ऊस आहे आणि जनावरांची खादड, गाया म्हशींची.
हां, म्हशींची त्याची काय परिस्थिती, दुधाची काय परिस्थिती?
दुधाची नाही बरोबर परिस्थितीच, खादट महाग खूप आहे आणि दुधाला बाजार कमी असल्यामुळं परवडत नाही ते.
का बरं, काय कारण असं काय परवडत नाही बा. म्हणजे शेतकऱ्यांनी जर व्यवस्थित शेती केली आणि आणि बाजारभावाची साथ मिळाली तर शेती शंभर टक्के फायदा आहे.
ते शेतीत फायदा आहे.
आता यांनी जे दुधी भोपळा तोडलाय तो आता आपण पाहूया. बघा, मॉलसाठी तो पॅकिंग केलेला आहे.
निलेश बाळासाहेब टेमकर, विकास वस्ती अवसरी खुर्द.
हां हां बोला. दूध आता हे दूध दुधी भोपळा आहे तो मॉलला नेला जातो.
मॉलला न्यायला जातो. मॉलला किलोला बाजार त्याला चोवीस रुपयापर्यंत बाजार आहे किलोला.
हां
आणि नगावरती साधारणतः पंधरा सोळा रुपये सतरा रुपयापर्यंत नगावरती बाजार आहे आता.
हां हां
आणि फक्त निवड करावं लागते मॉलला नेण्यासाठी, निवड थोडीशी चांगली परतवारी करावं लागते. आणि मार्केटला कसं आहे, सा जरा थोडीसे बाजार कमी असते म्हणून मग मार्केटला चांगला माल नाही हे नाही होत. आणि मग जे आपला रिजेक्ट माल होतो तो आपण मार्केटला घेऊन जातो थोडासा राहिलेला, मग तो किरकोळ व्यापारी घेऊन जातात.
म्हणजे हे दुधी भोपळ्याचं फायदेशीर उत्पादन.
दुधात भोपळ्याचे खूप फायदेशीर आहे.
काय नाव तुमचं?
आयुर्.
वैशाली निलेश टेमकर.
हां, काय ब- भोपळ्याबाबत काय माहिती सांगू शकता?
भोपळा हे म- शेतकऱ्यासाठी उत्तम पीक आहे.
हां
कमी खर्चात अ, जास्त उत्पन्न देणारे पीक आहे.
हं.
अ, काही एक पु- एक दीड पुडी लावली दहा गुंठ्यात तरी म्हणजे बरंचसं एक दीड लाखापर्यंत फायदा होऊ शकतो शेतकऱ्याला. आणि काय एक दीड तासाचंच काम आहे सकाळचं, म्हणजे बाकीची शेतीची काम आपण नंतर करू शकतो, जनावरांचं वगैरे.
हां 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 म्हणजे एकंदर अ, जर दुधी भोपळ्याचं उत्पादन घेतलं आणि सगळ्यांनी जरी घेतलं तर चालेल.
हो.
बऱ्याच वेळा काय होतं, मांडव उभा राहायचा, त्यामुळे शेतकरी काय म्हणतो खर्च आहे, पण एकदाच खर्च आहे तो,
पण एकदा खर्च केला की मग काय पाच सहा वर्ष टेन्शन नाही काही.
टेन्शन नाही. आता अकरा वर्षापासून तुम्ही उत्पादन घेताय, दरवर्षी तुम्हाला नफाच मिळतो का तोट्यात गेले?
हो. नफाच नफाच भेटतो भेटतो.
भेटतो ना.
काही
आता गेल्या वर्षी किती मिळाला होता काय माहिती अंदाजे?
एक लाख रुपये भेट.
भेटला ह्याच एवढ्याच जागे ह्या जा अकरा.
हो, एवढंच जागा एवढंच आहे.
हां, आणि आता समजा सव्वा लाख दीड लाख होईन अशी शक्यता आहे.
होय, बाजार आहे त्याच्यामुळं. हो.
बाजारभाव आहे. आणि याला पाणी किती दिवसांनी देता, कसं असतं?
पाणी दिवसाआड देतो.
याला खुरपायला लागतं काय?
हा, खुरपणी केली दोन वेळा खुरपायचं, मग वसवा झाला की मग नाही खुरपायला लागत त्याला परत.
हां, लागत नाही ना.
हो.
ठीक आहे. म्हणजे प्रत्येकाने जर चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर शेती फायदेशीर आहे, परंतु बऱ्याच वेळा बाजारभावाची साथ मिळणं गरजेचं आहे. शेतकरी उत्पादन घेतोय पण त्याच्या बाजारभावाची साथ मिळाली नाही तर तो नाराज होतो आणि परत त्या पिकाकडे वळत नाही, असा बराचसा अनुभव आहे. परंतु हे बाळासाहेब टेमकर जे आहेत शेतकरी ते हाडाचे शेतकरी आहेत. त्यांचं कुटुंबसुद्धा पहा इथं सगळे दिसतात. म्हणजे कुटुंबातली सगळी माणसं आहेत इथं अ, भोपळा काढण्यासाठी. म्हणजे मजुरीचा प्रश्न येत नाही. सकाळी एक दीड तास काम केल्यावर हा तर अ, बाकीची कामं करता येतात आणि खूप चांगल्या पद्धतीने पॅकिंग केलं जातं. आणि बा ही गाडीसुद्धा जागेवर आलेली आहे. नाही म्हणजे अ, या स्वतः त्यांचीच गाडी आहे, तर ही गाडीसुद्धा इथं जागेवर आलेली आहे. म्हणजे लांब व्हायची गरज नाही. अशा पद्धतीने नियोजन केल्यास शेती अ, चांगल्या पद्धतीने आहे आणि दुधी भोपळा तर नक्कीच आहे, हे त्यांनी अनुभवांती सांगितले. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, अवसरी खुर्द, विकासवाडी.